जागतिक व्यापार युद्ध, शेअर बाजारातील तेजीमंदी, रुपयाच्या तुलनेत डॉलरला बळकटी आल्यानं सोन्याच्या दरात झपाट्यानं वाढ सुरू आहे. त्याचाच परिणाम म्हणून सोन्याचा दर दहा ग्रॅमला म्हणजे एक तोळ्याला तब्बल एक लाख रुपयांवर पोचलाय. सुरक्षित गुंतवणूक म्हणून गुंतवणूकदारांचा ओढा सोन्याकडे वाढलाय. त्यामुळेही सोन्याला लाखाची झळाळी प्राप्त झाली आहे. ऐन लग्नसराईतच सोन्याच्या दरानं उसळी घेतल्यानं सोने खरेदी करणाऱ्या कुटुंबांचं बजेट कोलमडलंय. गेल्या काही दिवसांपासून सोन्याचा दर सातत्यानं वाढतोय. त्यातच जागतिक व्यापार युद्ध सुरू असून शेअर बाजारातही मोठी तेजी मंदी अनुभवायला मिळतीये. दुसरीकडे रुपयाच्या तुलनेत डॉलरची किंमत वाढत चाललीय, तर गुंतवणूकदारही सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी करतायत. या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून सोन्यानं लाखाची उडी घेतलीय. सोन्याचा दर आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रति औंस अमेरिकन डॉलरवर ठरतो. भारतीय रुपयाचं अवमूल्यन झाल्यानं आणि डॉलर महाग झाल्यानं भारतात सोन्याचा दर वाढू लागलाय. एक एप्रिल दोन हजार चौदा रोजी भारतात सोन्याचा दर प्रति तोळा एकोणतीस हजार रुपये इतका होता. बरोबर दहा वर्षानंतर एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तो भाव बासष्ट हजार रुपये प्रतितोळा झाला आणि त्यानंतर सोन्याच्या दरात सातत्यानं वाढच होत राहिली. आता आज सोन्याचा भाव तीन हजार पाचशे डॉलर प्रति औंस इतका असल्यानं भारतात सोन्याचा दर प्रति तोळा नव्याण्णव हजार रुपयांपर्यंत पोचलाय. सोन्याचा दर मजुरी आणि जी एस टीसह अन्य करांमुळं आज सोन्याचा दर एक लाख दोन हजार रुपयांपर्यंत गेलाय. दुसरीकडे जगातील सर्वच देश सोन्यामध्ये गुंतवणूक करत असल्यानं सोन्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढत असल्यानं सोन्याला लाखाची झळाळी मिळाल्याचं महेंद्र ज्वेलर्सचे भरत ओसवाल यांनी सांगितलं.